आणि आता वळूयात पावसासंदर्भातल्या महत्त्वाच्या घडामोडींकडे. छत्रपती संभाजीनगरच्या सिल्लोड तालुक्यात सकाळपासून धुवाधार पाऊस सुरू आहे. Amthana Dhavda या गावामध्ये ढगफुटीसारखा पाऊस झालाय आणि तालुक्यातील Deulgaon Bazar या गावामध्ये पाणी शिरलंय. आमठाणासह आजूबाजूच्या वाड्या वस्त्यांमध्ये सुद्धा पाणी शिरलंय, तर पुलावरनं सुद्धा पाणी वाहत आहे. या पुराचा नागरिकांना प्रचंड प्रमाणात फटका बसतोय. शेतीच्या शेती खरडून निघालेली आहे. गाव वाड्या वस्त्यांमध्ये पाणी शिरलेलं आहे. घराघरातनं पाणी शिरलेलं पाहायला मिळतंय, तर मंदिरं मशिदींमधनं सुद्धा पाणी शिरलेलं पाहायला मिळतंय. अधिक माहिती घेऊयात, मोहसिन शेख आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. मोहसिन, सिल्लोडमध्ये धुवाधार पाऊस होतोय, काय सध्याची माहिती?
छत्रपती संभाजीनगरच्या वेगवेगळ्या भागात पाऊस होतोय आणि आज सकाळीपासून सिल्लोडच्या अनेक भागात पाऊस आपल्याला पाहायला मिळतोय. Amthana आणि Dhavda या दोन गावांमध्ये अक्षरशः ढगफुटी सदृश्य पाऊस झाला आहे आणि त्यामुळे या दोन्ही गावाच्या परिसरात हाहाकार पाहायला मिळतोय. नद्यांना पूर आलेला आहे, अनेक गावांमध्ये पाणी घुसलेलं आहे, लोकांच्या घरात पाणी घुसलेलं आहे, घरातील साहित्य जे आहे तर ते पाण्याखाली गेलेलं आहे. अनेक रस्ते आणि नदी जे आहे तर त्यांना देखील पूर आल्याची परिस्थिती आहे. त्यामुळे नदीला पूर आल्यामुळे रस्ते देखील पाण्याखाली गेलेले आहे, पूल पाण्याखाली गेलेले आहे. त्यामुळे अत्यंत वाईट परिस्थिती आता सिल्लोडमध्ये पाहायला मिळते. काल आपल्याला बघितलं तर पैठण तालुक्यातील अनेक भागात पाऊस झाला होता. आज मात्र सिल्लोड आणि पैठण दोन्ही ठिकाणी पाऊस पाहायला मिळतोय. सिल्लोडमधील अनेक भागात अशीच परिस्थिती आहे. वस्त्यांमध्ये Amthana जे भाग आहे त्या ठिकाणी ती वस्त्यांमध्ये देखील पाणी घुसलेलं आहे. त्यामुळे नागरिकांना मोठ्या जे आहे तर संकटाचा सामना करावा लागतोय. अनेक वस्त्यांमध्ये हे पाणी घुसलेले आहे, शेती देखील पाण्याखाली गेलेली आहे, त्यामुळे शेतीचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आपण जर बघितलं तर पावसाळा सुरू झाला तेव्हा सुरुवातीपासूनच जोरदार पाऊस पाहायला मिळतो. पहिल्या टप्प्यात देखील सिल्लोडमधील अनेक भागात नुकसान झालं होतं आणि आता पुन्हा एकदा जोरदार पाऊस झाल्यामुळे उरलं सुरलं पीक देखील जे आहे तर पाण्यामुळे वाहून जाण्याची शक्यता आहे. अनेक ठिकाणी तर शेती देखील वाहून गेलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांवर या पावसामुळे मोठं संकट पाहायला मिळतोय आणि सिल्लोड तालुक्यातील अनेक भागात ढग ढग सदृश्य पाऊस झालेला आहे, अतिवृष्टी झालेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचं आणि सर्वसामान्य नागरिकांचं मोठं नुकसान होताना आपल्याला पाहायला मिळतंय. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी मोहसिन.